नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. कलकत्ता येथील डॉक्टरांच्या हत्ये प्रकरणाचा निषेध. खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा व निवेदन. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून त्याच्या देहावर अत्याचार करण्यात आले. त्याच्या निषेधार्थ खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने खानापूर शहरात निषेध रॅलीकडून दोषीवर कारवाई करण्यात यावी यासाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. रॅलीचे नेतृत्व खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर डी नाडगौडा यांनी केले. खानापूर येथील बसवेश्वर चौकापासून शनिवारी सकाळी डॉक्टरांचा निषेध रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर मुख्य रस्त्यावरून मिनी विधानसौध येथील तहसीलदार कार्यालयावर जाऊन तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. उपतहसीलदार मॅगेरी यांनी या निवेदनाचा स्वीकार केला. यावेळी निवेदन देताना डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर डी नाडगौडा म्हणाले, कोलकाता येथे डॉक्टर्सवर बलात्कार, गँगरेप झाला, हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. त्यासाठी खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने याचा निषेध आपण व्यक्त करतो. समाजामध्ये अलीकडे महिलांच्यावर होणारे अत्याचार तसेच सुशिक्षित महिलांच्यावर देखील होणारे अत्याचार हे निषेधार्ह आहेत. यासाठी अशा दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी व अशा लोकांना राज्य किंवा केंद्र शासनाने कडक शासन करावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सदर निवेदन देताना खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर डी नाडगौडा, उपाध्यक्ष मदन कुंभार, खजिनदार किरण लाड तसेच N L Kadam, Sudarshan Sulkar, P N Patil, Fayaz Kittur, B B Wathare, Vinayak Patil, Shankar Patil, Sagar Chitti, Vaibhav Patil, Kiran Patil, Parasram आदी डॉक्टर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर डी नाडगौडा म्हणाले,
सरकार एका ठिकाणी काय म्हणतंय, बेटी बचाव बेटी पढाव. जर बेटी जर आपली जर समाजामध्ये जर फिरतानाच अशा प्रकारे तिच्यावर गँगरेप होत असतील तर बेटी बचाव हा नारा कितपत खरा ठरेल? तर त्यासाठी ही साशंका आमच्या मनात निर्माण झाली आहे. आणि इथून पुढे अशा प्रकारच्या फक्त डॉक्टर्सवर अटॅक नाही तर कुठल्याही लेडीजवर अशा प्रकारचा जर करता कुठं प्रकार घडत असेल तर ॲज ए डॉक्टर्स म्हणून नाही तर एक सामान्य व्यक्ती म्हणून पण आम्ही ह्या ठिकाणी जे काही आंदोलन करता येईल तेवढं तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तर प्रत्येक आमचे मिनिस्टर असू देत आणि कोणी असू देत तर प्रत्येक बाहेरच्या देशामध्ये ज्या वेळेला आमचा हा दौ मिनिस्टर लोकांचा जो दौरा होतोय त्या दौऱ्याच्या वेळेला वेगवेगळा अभ्यास केला जातोय. तर ह्या कायद्या स्वरूपामध्ये जो कायदा असतोय त्या कायद्यामध्ये बाकीच्या जर तुम्ही अब्रॉडमध्ये गेला तर एखाद्या माणसानं जर चोरी केली तर त्याचे हात कापले जातात, एखाद्यानं बलात्कार केला तर चौकामध्ये त्याला काय केलं जातंय तर फाशी दिली जाते. तर अशा प्रकारचे कायदे आम्ही जर बाहेरच्या देशातून आम्ही एवढे आमचं जग आम्ही चंद्रावर गेलो, इथं गेलो आणि जर करता आम्ही पृथ्वीवरचे लोक जर इथं सुरक्षित नसेल तर चंद्रावर जाण्यामध्ये काय अर्थ आहे? तर यासाठी जे काही कायदे कानून मंत्री असतील, स्टेट असू देत किंवा कुठलेही असू देत, तर ॲज अर्ली ॲज पॉसिबल जे बलात्कारसारखे चोरी, आत्महत्या ज्या काही गोष्टी असतील त्या संदर्भात कायद्यामध्ये बदलावणी ही झालीच पाहिजे. आणि जो कोण बलात्कारी किंवा अशा गोष्टी ज्या घडतात त्यांना ऑन the त्यांना तिथल्या तिथं गोळी घालून मारण्याचा कायदा आला पाहिजे. आणि ह्या ठिकाणी कुठलीही गोष्ट, तू माझा भाऊ आहे, माझा पॉलिटिकली कोणतरी मित्र आहे, अशी कुठलीही गोष्ट जर स्वतःचा मुलगा असला तरी पण त्या ठिकाणी त्याला शूट घालावं असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतंय. आणि या आमच्या असोसिएशनतर्फे सगळे आमचे डॉक्टर्स या ठिकाणी आलेत, तर आम्ही तहसीलदार साहेबांनी च्यातर्फे आम्ही ही मनवी आम्ही पुढे पाठवत आहे. धन्यवाद.